बस स्टॅन्डवर महिला प्रवाशांचे दागिने चोरणाऱ्या महिलेस अटक, 3 गुन्हे उघडकीस, 40 ग्रॅमच्या सोन्याचे दागिने जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी बस स्टँडवर महिला प्रवाशांचे सोन्याचे दागिने चोरणाऱ्या महिलेस अटक करून तिच्याकडून 3 गुन्हे उघडकीस आणलेत. या कारवाईत पोलिसांनी 1,80,000 रुपये किमतीचे 40 ग्रॅमचे सोन्याचे दागिने जप्त केले. उषा अशोक सांगळे, वय 35, राहणार सोनारी, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद असं अटक करण्यात आलेल्या महिलेचं नाव आहे. तिच्याकडून कुर्डुवाडी पोलीस ठाण्यातील 2 व अकलूज पोलीस ठाण्यातील 1 गुन्हा उघडकीस आला. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना मिळालेल्या माहितीवरून पोलिसांनी कुर्डुवाडी बसस्थानकावर संशयित महिला उषा सांगळे हिला ताब्यात घेऊन तिच्याकडे चौकशी केली. त्यावेळी तिने विविध बस स्टँडवर गर्दीमध्ये बसमध्ये चढणाऱ्या महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरल्याचं सांगितलं. त्यानुसार पोलिसांनी तिच्याकडून कुर्डुवाडी पोलीस ठाण्यातील 2 आणि अकलूज पोलीस ठाण्यातील 1 गुन्ह्यातील चोरलेले सोन्याचे दागिने जप्त केले. तिला कुर्डुवाडी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुने, पोलीस उपनिरीक्षक ख्वाजा मुजावर, सहाय्यक फौजदार नारायण गोलेकर, नीलकंठ जाधवर, हवालदार आबासाहेब मुंडे, धनाजी गाडे, महिला पोलीस हवालदार मोहिनी भांगे, पोलीस शिपाई सागर डोरे पाटील, अक्षय डोंगरे, समीर शेख यांनी केले.
नंदाल स्वीट्स, मिठाईचं माहेरघर. लाडू, पेढा, कुंदा, बर्फी, गुलाबजामुन, काजू कतलीसह विविध गोड पदार्थ, शुद्ध तेल आणि तुपातील स्वादिष्ट पदार्थ, दुग्धजन्य पदार्थांसह नमकीनच्या व्हरायटी उपलब्ध. सण उत्सवात गोड पदार्थ खरेदी फक्त नंदाल स्वीट मधूनच. पाव किलो पेढा खरेदी करा आणि नॅपकिन भेट मिळवा. नंदाल टिफिन्समध्ये नाश्त्यावर 8% डिस्काउंट. ही संधी दौडू नका. Nandal sweets, Nandal tiffins, Nandal fast food, Nandal bakery. पत्ता राघवेंद्र टॉवर शेजारी, माधवनगर, विजयनगर, सोलापूर. संपर्क 9175331215.